आम्ही आज जातोय आज गटारीचे, म्हणजे आज रविवार आहे म्हणून मासे आणायला. तर बघू आज मासे कुठले मिळत आहेत. चला. हे आपण जाताना काशीश्वर देवळाची कमानी लागते आणि हे खाली उतरताना आपल्याला राजवाड्यामधलंच काशी विश्वेश्वर स्वयंभू देऊळ लागतं. अतिशय वातावरण सुंदर आहे. दर सोमवारी मी इथे येतो आणि त्यानंतर आपण परत तिथून पायऱ्या खाली उतरून जायचं या ठिकाणाहून. आणि हा मार्ग जातो आपण तो मच्छी मासळी बाजारामध्ये. आता आलो आहे मासळी बाजारामध्ये. मासे तसे बरेच मिळाले.
आता काय त्याच्यात काय नाही, लावायला पण नाही.
कोयरं कशी?
कोयरा 600. या 250 नेतायस तो.
ही ही
250 नेतायस.
ही कशी? कसं आहेत हो वाटे?
250 देता घ्या.
100ला देशील त्या. हे काय ह्याला चव नसते ह्या माशाला.
हे आपल्या खाडीतलेच मासे.
आणि ही कशी रेनवी?
काय
सगळ्याचे 500. बोला आता तुम्ही.
पण आपल्या खाडीचेच आहेत.
खाडीचे आपले.
हा.
3.5 बेस करायला पण बेस, मस्त टेस्टी मासे. बघा.
काळवी नको, काळवी नको नको नाही, काळवी नको. हॅलो, काळवी नको.
अरे ने जा. 5 किलो. अरे त्यांचा 180 त्याचा वाटेल जा. 200 रुपयाच्या वाटेल.
हे कसे आहेत?
काय ते 200ला वाटेल. चांगला मस्त आहे दादा.
Yes yes. मुळा मुळी.
करायला चांगलं.
रेणवी कशी आहे? बघ मारे कशी?
100 100 रुपये घ्या. संपली दादा, मोप मोप लाईन.
काळवी.
असं काढून द्या ना.
होय होय. आलो आलो.
या 200 ना या 100 100. हे 200 लाव देणार. या आप्पा लेंबू ने.
चिंगलो चिंगलो. तर या प्रकारे आपलं मच्छी मार्केट राजीवड्याचं होतं. थोडे मासे महागच होते, पण व्हरायटी आणि बरेचसे असे मासे वेगवेगळे आणि ताजे होते, अतिशय सुंदर. काही मासे मी त्यातले तीन प्रकार घेतले. तुम्हाला त्याची एक रेसिपी करून दाखवणार आहे.
पहिले माझी भर आणि अजून 200ची कार.
यूट्यूब चॅनलवर बघा.